असं असं झालं बा ते लाऱ्यानं सगळं सांगितलं मला.
अरे हो ना बा, पुरं फसवलं बा आम्हाला त्यानं. पण तुला का माहीत पडलं होतं का आम्हाला काही ना काही सांगायचं गिंगाचं का बसला का एकटा फायदा करत?
एकटा फायदा कर. ऐका ना शिवलाल तर ऐका ना जरासं शिल्लक ऐका जवळ जरासं. हं, बसले काय? अरे टाईम नव्हता ना सांगायले, कुठं टाईम होता? झालतच ना सगळं. अं, सगळ्यांना चिठ्ठ्या टाकून दिल्या त्या पेटीतनी. अं, काय होतं कुठं कुठं काय करायचं म्हटलं, टाईम is money. हा टाईम नव्हता, अं, जेसी करणी वेसी भरणे. ऐका ना शिवलालचं तुम्ही.
बरोबर आहे, आमचीच गलती आहे. पण सांग ना याच्या पुढे काय झालं मग? हा? काय झालं काय नेमकं? तुम्ही ना कसा मग तो कसा फायदा करून घेतला? आ शिवलाल कसं तो मागं पाडलं? आ शिवलालचा बदला कसा पूर्ण केला सांग ना मग आम्हाला.
ना तेच सांगायसाठी बसलो ना. अं, चला ऐका मग.
का रे देवदास, किती टाकली किंमत तो?
हं, लबाड भोगाचं पुरा गेम करून टाकला आमचा. अं, मी काय हा किंमत काय? अरे तो सांगितलं ना बा मला एका महिन्यानं म्हैस मरते शांतारामची, मग किती टाकू किंमत मी? बस एक हजार रुपये टाकून दिले मी, जाय तिकडे नाही का.
<laughs> बस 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 झालं, गेमच झाला त्याचा. अं, किती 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 टाकले तो?
बरं आहे का काय माहीत. अं, ते हो ना हजार रुपये.
बस बस झालं, हजार रुपये. हो बस झालं. अं, ते आपला सरपंच सरपंच किती टाकली किंमत?
हा, माहीत नाही बुवा, आपलं काय रेंजमध्ये आलोच नाही ते. हा, भेटलोच नाही मी तिला आज, काही मेळ नाही आपला. हो जास्त म्हणजे बोलचाल झालीच नाही माहिती त्याची.
हो का? मी पण त्याला सांगितलं, म्या म्हटलं बाबू जे मरती म्हटलं एका महिन्यानं म्हैस, हा सगळा म्हटलं प्लॅन आहे म्हटलं, षडयंत्र आहे म्हटलं शांतारामचं. हा, म्या त्याला सांगितलं त्या का मी किती टाकते ते टाकेल ते पण दोनशे तीनशे रुपये.
मग काय तर बरोबर केलं तो. हा, तो जे केला का नाही एक नंबर गेम केला. म्हणजे गेमच म्हणजे चांगला केला तो. हा, म्हणजे कसं बरोबर आहे ना ते पण काय काय एका मनानं म्हैस मरते ना ती, मग काय तर एवढा मागा कोण घेते? बरं झालं तो आला का आम्हाला सांगितलं म्हणून जेवला भाऊ.
नाटकं बघा. हो ना, माय फक्त एकच हेतू आहे की तुम्ही सगळ्या जणांना इमानदारीनं काम केलं पाहिजे, इमानदारीनं सौदा झाला पाहिजे, इमानदारीनं म्हैस घेतली पाहिजे, इमानदारीनं पैसा दिला पाहिजे, इमानदारीनं केला पाहिजे. माय एकच हेतू आहे फक्त, बस एवढं आहे आपलं. मग काय एका मनात ती म्हैस मरू राहिली का आणि तुम्ही समजा सत्तर एक लाख रुपये देऊन बसले, तुमचा काय फायदा रे? काय फायदा काय तुमचा? माय एवढाच हेतू आहे फक्त आपला.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. शांतारामना असं नाही करायला पाहिजे बा. शांतारामना सांगायला पाहिजे की एका मनाने ती म्हैस मरू राहिली, अं, कशाला बा एवढं तुम्ही एक लाख रुपये आणि दोन लाख रुपये देऊन बसू राहिले, अं, एवढं तर सांगायला पाहिजे होतं. आणि जाऊ दे ना बा, आपल्याला कुठे म्हैस घ्यायची. आता म्या फक्त लिफाफामध्ये एक हजार रुपये टाकून दिले, अं, तू टाकून दे दोनशे तीनशे रुपये, बस झालं.
काय तर मग ये रे काय पाहिजे चालवलाच नाही लिफाफा. चाल येतो म्हटलं, येतो.
तू कुठे चालला? अरे माया काहीच काम नाही ना आता, माया सगळं काम झालं, तुझे काम आहे आता, तुले काहीतरी पुढे बोला लागते वाटते आता. अं, मी चाललो.
बरं बरं हो.
कोण आहे आपल्या पुढे आता उभं? कोण आहे आपल्या पुढे? कोणीच नाही ना. आबा डॅनी बुडाले फसवलं, त्यानंतर आपल्या लायना पाटीलला फसवलं, त्यानंतर देवदासले फसवलं, सरपंचले फसवलं, सगळ्याला फसवलं ना म्या. कोणीच नाही राहिलं ना आता. माय बहीण आता किट्टा करू किंमत नाही का? पन्नास हजार रुपये टाकू का का चाळीस हजार रुपये टाकू?
काय फसवलं फसवलं म्हणून राहिलं माय बिन का माशा पकडायला गेलं तर काय कोणतं फसवलं का ऐकू नाही राहिलं का? थांबा लागेल ऐका लागेल बरोबर.
नाही नाही चाळीस हजार रुपये टाकून तो नाही का? कोणीच नाही ना आपल्या पुढे आता. बा सरपंच का टाकला ते दोन दोन तीन हजार टाकले असेल, त्यानंतर आपला ते देवदासनं पाचशे हजार रुपये टाकून दिले असेल, लायना पाटील ते तर पाचशे खाली सगळे. आता आपण राहिलो फक्त, आपण टाकतो चाळीस हजार रुपये नाही का? म्हणजे कोणी ना कोणी बाबा दिमाग गिमाग लावला गेला तर नाही का? हां चाळीस हजार बस झाले.
काय ऐकूच नाही राहिलं का? हटला काय बोलू राहिलं काय हे कानं बैरे झालं का माय? अ, काय बोल ना म्हणा जरासं जोरात नाही ऐकू दे ना म्हणा बा काय बोलू राहिला तू ते.
बापरे मग मागं सुद्धा बाबा बाबा अ बाबा काय कुठं काय आहे काय आहे कसं काय?
नाही तू काहीतरी बोलू राहिला ना, अ, याले फसवलं त्याले फसवलं काय समजलं नाही मला, ऐकून आलं बरोबर. अ, डबल बरोबर काय बोलला तू ते?
बापरे वाचलं गड्या वाचलो गड्या, बरं झालं बाबा. बाबा तुम्ही बैऱ्यात बैरे कान तुम्हाला कान ऐकू नका ते, मी असं बळब करत जा.
काही नाही बळबळ करत जाय तू, असंच काहीतरी म्हणे तू. अ, मले चाळीस हजार रुपये टाकतो मी किंमत का असंच काहीतरी ऐकू आलं तर मले अ, काय समजू राहिलं नाही मले बरोबर सांग बरं काय बोलास ते. अ, जोरात बोल जोरात नाही.
बरं बरं म्हणता लेस ऐकलं ना बाबा बुडे ना. बाबा तसं नाही ना, मी आपलं टाइम टेबल टाइम एक दोन एक दोन हा एक दोन तीन चार पाच सहा बे बे चार बे सहा बे चुकाट बे मिनिटा तीन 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 दोन सहा तीन नऊ तीन चुक बारा हा असं पाडेपाठ करत जा.
हे वय पाडे पाठ करत आहे का बाबा? काही सांगू राहिला का मला तू? चिवत्या नको बनवू मला तू. अ, बा तो काहीतरीच म्हणून राहिला तू, गुपित गुपित बोलला ना तू. अ, बाबा मी आता चाळीस हजार टाकतो, नाही नाही पन्नास हजार टाकतो, अ, असं करतो तसं करतो, काहीतरी तू काहीतरी षडयंत्र आहे वाटते तुझं. ह काय माय काय म्हणजे मला ऐक सांग बरं काय काय बोलला मग तू?
<laughs> काय तर षडयंत्र कोणता भेटयंत्र? अरे माया कसं माझा हिशोब चालू होता चाळीस पन्नास हजार असा हिशोब चालू होता माया, सोयाबीनची पोती होती म्हणून हिशोब चालू होता माया, दुसरं काहीच नाही माया. काय षडयंत्र कसं माया कसं सिंपल माणूस आहे मी, साधा माणूस आहे, कामाशी काम आहे आपलं, दुसरं काय आपलं घेणं देणं नाही ना.
अरे बाबा मंगा म्हणून राहिला मी पाडेपाठ करत जाऊ, आता म्हणून राहिला सोयाबीनचे पोते आहेत. अरे म्याड समजू राहिला का मला तू? आ कुठं काय बोलू राहिला त्याचा विचार करणं तू. तुझ्या बाप आहे ना मी, सांग म्हटलं काय बोलत जा मगा तू. अ, मंगा काहीतरी तू बोलत जाय म्हटलं.
मी काय बोलत जाऊ, मी काही नाही बोलत जाऊ. बरं जा बरं तुम्ही जा, जे सांगा ते सांगा म्हटलं, ऐकलं नाही गिकलं नाही काही नाही. बरं भोगाचं बाबा काहीच नाही ना बा, काहीच नाही काहीच नाही.
हम्म, बरोबर करतो तू. अ, ये बाबा ये, ह, काय करायचं कर बाबा, जाऊ दे तिकडे, मला काय करावं लागते. हो
<laughs> तेच म्हणून राहिलो मी. चला येतो म्हटलं, येतो येतो.
हो हो हो. ए तो लिफाफा दिला म्हणते शांतारामच्या घरी, अ, किती लिहिली किंमत तो?
किंमत का काय करता बाबा, काहीच नाही बा. म्या लिहिले वाटते दोन हजार रुपये लिहिले म्या.
बाबा एवढा म्हशीसाठी दोन हजार रुपये लिहिले फक्त, काऊन रे बाबा?
काय सांगा बाबा तुम्हाला, ते शिवलाल दादा का शिवलाल दादा ते म्हणे मला एका महिन्यानं म्हैस मरते म्हणे शांतारामची, सगळं षडयंत्र आहे म्हणे, तू काय पळू नको म्हणे, हात मागं घे म्हणे. म्या लिहिली ती एक लाख दोन हजार रुपये लिहिली ती म्या किंमत. काय करता मग आता, काय ते मरते म्हणते एका महिन्यानं, मग काय करता आपले पैसे कशात हे करता?
वा, हेच तर घोर आहे. अरे कलियुग आहे ना बाबा, एवढा विश्वास ठेवू नको तुझ्या भावावर. अरे तुझ्या भाऊ का लय सत्यवादीचा पुढचा आहे का? आ सगळं खोटं सांगितलं ना त्यानं. आबा, मी ऐकलं जरा जरा तर ते चाळीस का पन्नास हजार रुपये मांडतो म्हणे, ते लिहितो म्हणे त्या लिफाफामध्ये आणि ते शांताराम देऊन टाकते. अरे त्याला म्हैस घ्यायची ना बाबा.
काय काय अं, म्हणजे खोटं सांगितलं का दादा ना?
तरी काय तर मी सगळं ऐकलं ना बा, फक्त त्यानं चाळीस का पन्नास हजार रुपये लिहिले वाटते. अ, तू एक काम कर, तुला समजा फायदा करून घ्यायचा असेल अ, तू सत्तर किंवा अस्सी हजार रुपये टाकून दे, अ, तुझ्या घरी म्हैस येते म्हटलं. हो.
बाबा बाबा, हे माणूस तर भारीच दिसते बाबा. म्हणजे पाना म्हणजे सगळ्याला सांगितलं का म्हैस मरते म्हैस मरते.
काय तर हा बा लयच दिमाग लावला ना त्यानं. हा बा अ, पुरा लोकाला सांगितलं त्यानं. अ बा लायना पाटीले, डॅनी बुड्याले, अ, देवीदासले, अ, सगळ्याला फसवलं त्यानं. अ, बा म्हैस मरते म्हैस मरते, म्हैस गीस काहीच मरत नाही. अ, सगळा गेम आहे म्हटलं त्याचा. अ, त्याला म्हैस घ्यायची पण कमी पैशात घ्यायची.
अरे बाबा, म्हटलं लयच भारी आहे म्हटलं शिवला दादा. अं, कसं करा मग आता?
एक काम कर, तुले फायदा करून घ्यायचा सर अस्सी हजार रुपये टाकून दे. तुझ्या मागं कोणीच नाही आता, अ, सगळेजण तुझ्या मागंच आहेत. अ, देवीदास काही टाकत नाही जास्त, अ, सगळेजण मागंच पडले, राहायला फक्त शिवलाल, अ, ते टाकते पन्नास हजार रुपये बस जास्तीत जास्त. अ, तू एक काम कर, अस्सी हजार रुपये टाकून दे.
बरं बरं बाबा, अं, तसं पुरते नाही का? अं, असे झोपे टाकून देतो नाही का? अं, बाकी सगळे उरले मग मागं. अं, मला येते मग माझ्या घरी म्हशी येते नाही का? अं, खरं खरं बाबा.
मग काय तर बा, मी सगळं ऐकलं गोष्टी. अ, लय भारी आहे ते शिवलाल. जाऊ दे तिकडे, तुझ्या फायदा करून घे. अ, तुझ्या घरी घरी म्हैस नाही काहीच नाही, एखादा उद्योग चालते म्हटलं नाही का? ए, म्हैस दूध लय देते म्हटलं, म्हणून म्हटलं काही ना काही तो खर्च पाणी होत दे, म्हणून म्हटलं अस्सी हजार रुपये टाकून दे.
बरं बरं, म्हटलं असे झोपे टाकून देतो नाही का? अं, बस झालं, जाय जाय तिकडे. अं, बरं आता लिफाफा लिहितो आणि असे झोपे टाकून देतो नाही का? अं, बस येते मग आपल्या घरी म्हैस.
बरं बरं, हो कर तसं, अस्सी हजार रुपये टाकून दे. अ, तुझ्या पुढे आता कोणीच नाही, कोणीच नाही, अ, सगळेजण मागच राहिले आता. अ, म्हणून म्हटलं अस्सी हजार रुपये टाकून दे.
बरं बरं, हो हो हो. काय का किती खेप चक्रा मारते बे तू? काय लगा गोलमालचा देवलाल झालं आणि देवलालचा गोलमाल झालं का? अं, दोन ते खेप तर तू आला का? अं, खोडतोड झाली खोडतोड झाली. अं, घे लवकर. ते काहीच नाही म्हटलं आता, फक्त एवढं खोडतोड करते म्हटलं मला. हं, बाबा लय भारी मिस्टेक झाली ना बाबा, काय सांगा तुला आता. अं, दे म्हटलं एवढे खोडतोड करते मला. बाबा काय का असं असतं का बे? अं, जाऊ तिकडे आता. हवा बस आता अर्धा घंटा म्हटलं लिमिट म्हटलं अर्धा घंटा. अं, लवकर आण म्हटलं लिफाफा, सांगू राहिलं तुले. झालंच ना बाबा, दोन मिनटं फक्त, दोन मिनटं. हो झालं झालं, घे बाबा घे. हं, लवकर ये. हो हो. अं, मी काय म्हणतो, अं, तू बिमार गिमार आहे का म्हैस? नाही म्हैस बिमार आहे. अबे हटबे, काही सांगितलं का? असं कुठला का खनखन खाल्लं का? अं, खनखन खाते सण सण राहिलं का ती? अं, मग काय तर? अं, काही नाही झालं म्हशीले. हो का? ते शिवला लगा पुरा गेमच करून टाकला लगा मला. म्हणे म्हैस मरते म्हणे लगाची, बिमार आहे म्हणे म्हैस. अं, माय बीन टनटन आहे म्हणजे हे तर. अं, बरं बरं, हो हो, बरं बरं, ह बाय हे आखरीची मांडतो म्हटलं मी आता. हं, किंमत म्हटलं आखरीच मांडतो, बस झालं मग. काही आराम आणली म्हटलं, काही गडबड करू नको, लिही आराम. बात येतो बात येतो हा, दोन मिनटं फक्त. हो थांब.
तू का पावराला लिफाफामध्ये बा टाक ना पटकन पटकन लिह अन पटकन टाकून दे पेटीतनी.
हं, टाकलंच ना हा बा, टाकलंच आता, टाकतोच आता. हं, माहीत पडलं वाटेल का देवलालले? हा, शंभर टक्के माहीत पडलं त्याला आता. अं, काहीतरी खोडतोड करायला गेला वाटेल ते. हा, शंभर टक्के माहीत पडलं त्याला आता. हो, टाकतो टाकतो.
टाक लवकर लवकर टाक. हे घे बा, टाकली म्हटलं किंमत.
अरे बाबा तुम्ही अति सांगा म्हटलं लवकर करा ते घरात शेट आले म्हटलं पैसे द्यायला लागत नाही त्यांनी, लवकर करा ते म्हशीचं काय आहे ते लवकर करा हिशोब.
आला का ते टाकलं? बापा बापा पैसे द्या बाबा दिले आठ वाजता. अं, लवकर हबा. बस बस झाला झालं झालं आखरी आखरी म्हटली आखरी लिफाफा आहे झालंच मग आता.
चला घरात नाही ते हा ते पाणी गिनी द्या म्हटलं चहा घे द्या.
ए देवदास म्हटलं हे टाक म्हटलं लिफाफा पेटीमध्ये आणि तू पण टाकतोय लिफाफा पेटीमध्ये आणि मी चाललो म्हटलं घरात नाही.
जा ना बाबा, जाय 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 जाय. हं, हं. का रे देवलाल, हलेस तू खोडतोड करू आला म्हणते. अं, किती टाकली किंमत तो?
समजते ना सगळं समजते ना आता कोण किती पाण्यात येते. तुला माहित नाही तुले का माहित नाही तुले?
हा बरोबर आहे तुझ्या, पण हा बा सांग ना किती किती टाकली किंमत, आकडा सांग ना आकडा मला.
ठीक आलं सांगा बा तुले नाही का तुला सांगितलं नका हे वाज नाही ना बाबा समजते ना आता, समजते समजते.
सगळं खोटं बोलायला नाही हे सगळं समजून राहिलं मला याचं. हा, शंभर टक्के माहीत पडलं शिवलालचं याले. हा, म्हणून ते खोडतोड करू आला.
तुला का सांगा हबा म्हटलं हबा हबा झालं आता झालं. अं, माझ घरी येते बा म्हैस माझ घरी येते.
अरे फेक ना रे, समजते ना कोण किती पाण्यात आहे ते. अं, बस माहीत आहे मला तुझे नाटकं किती. अं, माहीत आहे मला, माहीत आहे.
ते कुठे माहीत आहे मला माहीत पडलं म्हणून. अं, का रे तुला शिवलाला सांगितलं का?
माहीत पडलं माहीत पडलं शंभर टक्के माहीत पडलेलं आता. अं, हो माहीत पडलं मला. ते शिवलाल म्हणे एका महिन्यानं मरते म्हणे शांतारामची म्हैस, एवढं माहीत आहे बा मला.
अं, झाला प फसला तुला का शिवलालच्या ह्याच्यातनी? आपण नाही फसलो बाबू, आपण टाकली अस्सी हजार रुपये.
बाबू तू किती हुशार आहे मला माहीत आहे ना ते. अरे तुझ्यापेक्षा पुढे आहे मी. मी आता याला काय एक लाख सहा हजार रुपये टाकले, अं, तू का मा पुढे आहे? अं, समजते ना समजते ना.
समजते म्हणा समजते ना कोण किती आहे ते समजते समजते.
हा, समजते ना समजते.
तुम्ही इथं आहे का? अरे चला ना चला ना झालं ना आता बा सगळी पब्लिक आली म्हटलं मंदिरातल्या खोलीत आहे तर चला म्हणलं तुम्ही आता.
हा, ती पेटी घेऊ का पेटी?
मग काय घ्यायचं दुसरं तू ते पलंग घ्यायचं का तू? अरे पेटीच घे ना बाबा. अं, त्यातलं ते लिफाफा काढ, अं, कोणाची किती किंमत आहे अं, ते लिहून टाक, अं, सांग जा मला ते किती झालं ते. समजते ना समजते आता. अं, कोणाच्या घरी म्हैस येते अं, सगळं समजते आता.
काय तुमच्याच घरी येते मग काय. अं, देवदास काका काय मग काय विचार तुमचा? काय काय विचार बाबा, मायाकून जेवढं होते बाबू तेवढी किंमत टाकली म्या. समजते ना ते काय होते काय नाही, कोण आता घरी नेते म्हैस समजते सगळं.
तसं नाही तर माझ घरी येते म्हैस एवढं काय बोलायचं काम नाही. हे काय अं, म्या- माझ घरी येते म्हैस.
आताच म्हणे ना मले म्या एक हजार रुपये टाकले म्हणे, आता म्हणते माझ घरी येते म्हणते म्हैस. हा बरोबर आहे ना, काय ना काही काय ना काही कांड्या केल्या. हा, शंभर टक्के लेस टाकली ना किंमत. समजते ना. चला चला द्या बरं ती पेटी, द्या बरं पेटी.
घे बा पेटी समजते आता कोण किती पाण्यात येते सगळं समजते भाऊ येत नाही आता.
द्या प- पाहतो मी आता काय आहे ते. हा, चला चला जा चला.
अरे चल अ, देवदास अ, चाल रे चाल त्या हॉलमध्ये चाल हॉलमध्ये.
चला ना चला ना, आलो आलो तुमच्या मागं आलो. चला.
शांत म्हणा का ढोरावणी बोंबलू राहिले राजा का काय लहान लेकर आहे का? शांत अबा, आवाज कमी करा, कमी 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 कमी.
हो, आवाज कमीच आहे आमचा. मी काय म्हणतो शांताराम, रूल म्हणजे रूल. हबा हबा, ज्यानं ज्याची जास्त किंमत असेल त्याला म्हैस भेटते, मग ती किंमत किती पण असो बरं.
हो चालते चालते, हा बा हो चालते चालते. अ, किती असो ना मग ते दहा हजार असो वीस हजार असो, आपल्या काय करत ते रूल म्हणजे रूल. चालच नाही लागत बाबा. आम्ही ना दोन हजार टाकले फक्त. अ, मी काय ए बारक्या बारक्या म्हणतो तर, ए मग काय तो नाव रे, अ, काय तो ना ह
हो मारुती आहे मारुती, बारक्या बिरक्या नाही इकडे इकडे बारक्या गिरक्या जमत नाही बरं. हा मारुती आहे मारुती.
काय तो नाव द- तिकडे टाक, सांग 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 नाव सांग नाव सांग.
तर डॅनी आबाजी दोन हजार रुपये. फक्त दोन हजार रुपये? अरे बाबा ए डॅनी आबाजी, अरे बाबा ते म्हैस आहे म्हटलं म्हैस, दोन हजार रुपये काय?
ते जाऊ दे तिकडे, ते गलतीनं झालं, ते जाऊ दे तिकडे.
लाईने पाटील एक हजार रुपये. अरे बापा बापा बापा, एक हजार रुपये? अरे तुम्हाला समजते का नाही? अरे म्हैस आहे ना म्हटलं म्हैस.
ते झालं, ते जाऊ दे तिकडे, गलतीनं झालं.
सरपंच पाटील एक हजार रुपये. बापा हा बापा हा बापा, एक हजार रुपये काय किंमत आहे का तुमच्या हे? अरे बाबा बोली करायला पुरलं असतं बाबा. त्याच्या पुढे आपले शिवलाल काका चाळीस हजार रुपये. जमलं जमलं का शिवलाल का? एक नंबर एक नंबर हो एक नंबर. काय करता बाबा, बा चाळीस हजार बस झाले आपल्याला.
अरे बापरे, हे चाळीस हजार मांडले रे.
लागे मी ना चाळीस हजार रुपये टाकले ना तर. आपले देवलाल काका अस्सी हजार रुपये. वा वा, जमलं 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 जमलं. अस्सी हजार बस झाले बाबा, बस झालं. काय लगा एक हजार रुपये दोन हजार रुपये काय सरपंच तुला का लय आवडली होती वाटते म्हैस, काय आहे एक हजार रुपये?
जाऊ दे तिकडे, जाऊ दे तिकडे, ते अ, हुकला बजेट, हुकला बजेट हुकला.
बापा बापा बापा, पुरा घोर केला रे या देवलाल यानं तुला अस्सी हजार रुपये टाकले का? माझ्यापेक्षा डबल मांडली ना रक्कम.
<laughs> आता कोण राहिलं? को- को- कोण राहिलं आता? कोण राहिलं? कोण राहिलं?
देवदास काका राहिले म्हटलं, देवदास काका
हे पटकन त्याचं नाव जात तिकडे, आपल्याच घरी येते मग. अस्सी हजार रुपये मांडले मी, अस्सी हजार रुपये.
देवलाल काका थांबा म्हटलं, थांबा म्हटलं, उड्या नका मारू तुम्ही इतक्या लवकर. ते म्हटलं आपल्या देवदास काका एक लाख सहा हजार रुपये. तुमच्यापेक्षा डबल रे, काय ते दोन तीन हजार रुपये. ए शिवलाल, तुझ्या सगळं समोरला आम्हाला गेम एक लाख सहा हजार रुपये मांडले. झालं बाबू ती गेम समजलं का?
बा काय करता आता, देवलाले माहीत होतं, मग काही सांगितलं नाही तुम्ही आम्हाला. आम्ही ना दोन दोन एक एक हजार रुपये मांडले, आम्हाला वाटले मरते का म्हैस ती.
जाऊ दे तिकडे, जे झालं ते झालं. आपल्याला आले बा आपल्या घरी म्हैस आली बाबू, म्या दिमाग लावला म्हणून मला जमलं काम. नादार तुम्हाला शिवलाल पुरं फिटत होता आधी.
आता लवकर लवकर बत्ती द्या लागते म्हटलं. अरे सबस्क्रायबर पण म्हणून राहिले, सगळंच म्हणून राहिले म्हटलं.
देऊ ना देऊ ना बत्ती देऊ बरोबर दिले. एकदा आपल्या जाळ्यात फसले ते बरोबर देऊ दिले. मित्रांनो आजची स्टोरी आजची संपली. मागच्या व्हिडिओत तीन कमेंटचे नाव, पहिले कमेंट आहे श्रीकुमार लाजेवार, दुसरा आहे चेतन ठाकरे आणि तिसरा आहे विनोद इंगळे. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पण तुम्हाला ऐकायचं असेल तर असेच कमेंट करा. आणि आजची स्टोरी पुरी एंड झालेली आहे. उद्या येऊ नवीन विषय घेऊन. जय हिंद, जय भारत.